अठ्ठेचाळीस वर्षापासून फरार असलेल्या एका आरोपीला अखेर कुलाबा पोलिसांनी गाठलंय. तब्बल अर्धशतकानंतर पोलिसांच्या हाती सापडलेला हा आरोपी आता सत्तरी पार करून वृद्धापकाळात पोहोचलाय. इतकंच नव्हे तर पोलिसांनी विचारले असता त्याला आपल्या गुन्ह्याचंही काहीच आठवत नव्हतं. चंद्रशेखर मधुकर कालेकर, वयवर्ष एकाहत्तर असं या आरोपीचं नाव असून तो रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली तालुक्यातील करंजली गावात वास्तव्यास होता. एकोणीसशे सत्याहत्तर साली त्यावेळी अवघ्या ते- तेवीस वर्षाच्या वयात त्यानं एका महिलेवर धारदार चाकून हल्ला केल्याचा प्रकार घडला होता. सुदैवानं महिला बचावली, मात्र या घटनेनंतर कालेकर विरुद्ध भारतीय दंडसंहितेच्या कलम तीनशे सात अंतर्गत हत्या प्रकरणाचा प्रयत्न गुन्हा दाखल झाला होता. चार दशकांपेक्षा जास्त काळ पोलिसांना चकमा गुन्ह्यानंतर तो मुंबईतच ठिकाण बदलत राहत होता. सांताक्रूज, गोरेगाव, माहीम, लालबाग, बदलापूर अशा भागात त्यानं काही काळ वास्तव्य केलं. संपर्क क्रमांक वा ओळखपत्र नसल्यानं पोलिसांना त्याचा ठावठिकाणा मिळत नव्हता. अखेर त्याला न्यायालयानं फरार घोषित केले. वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या आदेशानंतर कुलाबा पोलिसांनी गेल्या सहा महिन्यापासून या जुन्या प्रकरणाचा तपास पुन्हा सुरू केला. निवडणूक आयोग, आरटीओ व कोर्टच्या नोंदींची तपासणी करताना पोलिसांना त्याचा ठसा दापोली इथं लागला. त्यानंतर पोलीस पथकानं गुप्तरित्या गावात चौकशी केली आणि अखेर त्याला अटक करण्यात यश आलं. माझ्याकडून काय झालं होतं? आरोपीचा प्रश्न. अठ्ठेचाळीस वर्षानंतर पोलीस दारात उभे राहिले तेव्हा चंद्रशेखर कालेकर गोंधळून गेला. त्यानं चौकशीत कबूल केलं की त्याला गुन्ह्याची काहीच आठवण नाहीये. मी काय केलं होतं असा प्रश्नच त्यानं अधिकाऱ्यांना विचारला. चार दशकाहून अधिक काळानंतरही पोलिसांनी तपास थांबवला नाही आणि अखेर हा जुना गुन्हा उजेडात आला.